गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील 18 प्रभागातील 36 नगरसेवक पदासाठी इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास आज भगीरथ भालके यांच्या निवासस्थानी सुरुवात झाली. प्रभागात केलेली कामे, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी घेतलेल्या आक्रमक भूमिका, विविध प्रश्नांसाठी केलेला पाठपुरावा तसेच निवडून येण्याची क्षमता लक्षात घेत उमेदवार निश्चित केले जाणार आहेत. प्रभाग क्रमांक 5 मधून इच्छुक असलेले सुमित शिंदे यांनी या ठिकाणी उपस्थित राहून उमेदवारीसाठी दावेदारी सादर केली आहे. प्रत्येक विधानसभा निवडणुकीत प्रचारात बजावलेली भूमिका आणि प्रभागातील जनतेच्या विविध समस्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी केलेला पाठपुरावा, नगरपालिकेच्या कारभाराबद्दल वेळोवेळी विविध आंदोलनात सहभाग तसेच मंदिर परिसरातील स्थानिक रहिवासी यांचे घरे दारे उद्ध्वस्त करणारा प्रस्तावित कॉरिडॉर या विरोधातही सुमित शिंदे यांनी सदैव आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलं असून आता प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी देताना आमदार अभिजित पाटील, भगीरथ भालके, कल्याणराव काळे, दिलीप धोत्रे यांच्यासह प्रमुख नेते विचारात घेतील अशीच भावना सुमित शिंदे व त्यांचे समर्थक यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी सुमित समाय शिंदे, वार्ड क्रमांक 5 मधून मी नगरसेवकाच्या उमेदवारासाठी इच्छुक आहे. तरी मी आज पंढरपूरचे युवा नेते श्री भगीरथदादा भालके यांच्या संपर्क कार्यालय म्हणजे कोर्टा शेजारील बंगल्यामध्ये व तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून उमेदवारी अर्जाची मागणी केली असून मी प्रभागाची सेवा करण्याचे पूर्णपणे मी योगदान देणार व प्रभागामध्ये नगरसेवक कसा असावा हे येणाऱ्या काळात मी नक्कीच दाखवून देणार. मी प्रभागामध्ये अनेक वर्षापासून काम करत आहे. रस्ता असो, लाईट असू दे, अनेक नागरिकांचे प्रश्न असू दे, मी अगदी प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. कुठल्याही आमिषाला न बळी पडता मी यावेळेस त्या प्रभागातून कॉरिडॉरचा विषय असू दे, आमच्या बंधू आणि भगिनींचा जे पंढरपूर शहरामध्ये कॉरिडॉर जी करणार आहे त्याला मी वेळोवेळी त्याचा पाठपुरा करून त्या माझ्या माता भगिनींचा घर कसं वाचायचं तसं मी प्रयत्न केलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रभागामध्ये कॉरिडॉर होऊ देणार नाही. माझ्या प्रभागातील व्यक्तींचं जे पूर्वीपासून जे तिथं अस्तित्व आहे, तुम्ही चार पैसे दाखवून आमिष दाखवून त्यांना तुम्ही त्या मंदिराच्या बाजूनं उठवू नका, एवढंच मी शासनाला विनंती करीन आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.